सिंचन घोटाळ्याची फाईल कुठे अडकली असेल ती त्यांनी बाहेर काढावी, हे त्यांना खुले चॅलेंज आहे. आम्ही देखील पुढील सात दिवसांमध्ये आपली गुन्हेगारी प्रवृत्ती, रायगडमध्ये केलेले आर्थिक घोटाळे, सभापती असताना जिल्हा परिषदमध्ये केलेले घोटाळे बाहेर काढू, असा इशारा राष्ट्रवादीचे नेते आनंद परांजपे यांनी शिंदे सेनेला दिला आहे. शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांच्या विधानानंतर अजित पवार गटाचे नेते आनंद परांजपे यांनी त्यांच्यावर टीका केली. रायगडमधल्या थ्री इडियट्समधल्या एका इडियट्सने पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्याविरुद्ध गरळ ओकली. खरं तर रायगडमधील पालकमंत्रीपदासाठी हापापलेल्या शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांची राजकीय अपरिपक्वता आणि माणूस म्हणून संवेदनशीलता गेलेली आहे, असा टोला परांजपे यांनी गोगावले यांना लगावला. सुनील तटकरे यांच्या घरामध्ये दुःख आल्यानंतर ते अद्याप संपूर्ण कुटुंब त्यातून निघाले नाही. तटकरे यांच्यावर टीका करणे हा एक कलमी कार्यक्रम या थ्री इडियट्सकडून सुरू आहे. विधानसभेत देखील तटकरे युती धर्माचे पालन केले, मात्र केले नसते तर भरत गोगावले काय दोन उमेदवार पडले असते, अशी टीका देखील त्यांनी केली. सिंचन घोटाळ्याची फाईल कुठे अडकली असेल ती त्यांनी बाहेर काढावी, हे त्यांना खुले चॅलेंज आहे. आम्ही देखील पुढील सात दिवसांमध्ये आपली गुन्हेगारी प्रवृत्ती, रायगडमध्ये केलेले आर्थिक घोटाळे, सभापती असताना जिल्हा परिषदमध्ये केलेले घोटाळे बाहेर काढू, असेही ते म्हणाले. ज्या शिवसेनेने तुम्हाला ओळख दिली, राजकारणात वर आणले, त्यांच्यावर अशा प्रकारे आरोप करणे चुकीचे आहे. मी देखील शिवसेनेत काम केले आहे. रश्मी ठाकरे या कुटुंब वत्सल्य आहेत. राजकीय निर्णय प्रक्रियेमध्ये रश्मी ठाकरे यांचा कधीच हस्तक्षेप नसायचा. जर शिवसेनेने मोठे केले आणि अशा वेळेस रश्मी वहिनी यांच्याविषयी आरोप करतील तर ते दुर्दैव आहे, असे ते म्हणाले.
रायगडमधल्या थ्री इडियट्समधल्या एका इडियटनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांविरुद्ध गरळ ओकली. खरं तर रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी हापापलेल्या शिवसेनेचे मंत्री भरतशेठ गोगावले यांची राजकीय अपरिपक्वता आणि माणूस म्हणून संवेदनशीलता देखील गेलेली आहे. प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांच्या घरामध्ये एक मोठी दुःख आल्यानंतर त्यांची भाची सून ही अहमदाबाद येथील एअर इंडियाच्या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी झालेली आहे. संपूर्ण कुटुंब त्या दुःखामध्ये असताना अजूनही मृतदेह त्यांना मिळालेला नाही. अशा परिस्थितीमध्ये रायगडच्या पालकमंत्री पदाचा हव्यास इतका आहे की पुन्हा एकदा त्यांनी बेछूट असे आरोप हे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांवर केले. आणि माझं तर त्यांना खुलं आव्हान आहे की सिंचन घोटाळ्याची फाईल जिथे कुठे अडकली आहे ती पुढच्या सात दिवसामध्ये त्यांनी बाहेर काढावी, हे त्यांना खुलं चॅलेंज आहे. आम्ही देखील पुढच्या सात दिवसामध्ये आपली गुन्हेगारी प्रवृत्ती, आपण रायगडमध्ये केलेले आर्थिक घोटाळे, सभापती सार्वजनिक बांधकाम म्हणून जिल्हा परिषदेमध्ये असताना केलेले घोटाळे हे देखील आम्ही पुढे सात दिवसामध्ये काढू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्पष्ट भूमिका पहिल्या दिवसापासून आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब जो काही निर्णय रायगडच्या पालकमंत्री पदाबद्दल घेतील तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्हाला मान्य असेल, पण सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेबांवर टीका करणं हा एक कलमी कार्यक्रम ह्या थ्री इडियट्सचा राहिलेला आहे. ज्या शिवसेनेने आपल्याला नाव दिलं, ज्या शिवसेनेने आपल्याला महाराष्ट्रभर ओळख दिली, ज्या शिवसेनेने आपल्याला राजकारणामध्ये वर आणलं, त्याच्यावर अशा प्रकारचे बेछूट आरोप करतात हे अत्यंत चुकीचं आहे. मी देखील शिवसेनेमध्ये काम केले, किंबहुना दोन पिढ्या मी शिवसेनेमध्ये होतो. माननीय सौ रश्मिताई ठाकरे या अत्यंत कुटुंबवत्सल आहेत, कधीही त्यांचा राजकारणामध्ये हस्तक्षेप नसायचा. किंबहुना काही व्यक्ती ह्या स्वतःहून रश्मी वहिनींकडे जायच्या की उद्धव साहेबांना समजवा, पण कधीही रश्मी वहिनींचा हस्तक्षेप हा निर्णय प्रक्रियेमध्ये नसायचा. आता वेगळं झाल्यानंतर ज्या शिवसेनेनेच आपल्याला मोठं केलं तीच ओळख कोण विसरत असेल आणि असे बेछूट आरोप करत असेल रश्मी वहिनींवर तर ते दुर्दैवी आहे.